जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या वडकी हवेली मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद केसरी बकासूर देखील 100% येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल देखील 100% येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोईल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा तसेच पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलचा नक्की पायरा कोणासोबत असणार, तसेच सुंदर रूप कॉकटेल व आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या वडकी हवेली मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोईल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोईल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला वडकीच्या हरण्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला कारुंडेकरांच्या चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोईल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 1मध्ये किंवा गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, सुंदर रूप कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये किंवा गट क्रमांक 25मध्ये पाहताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.